नमस्कार मंडळी, मी समीक्षा पिंपळकर. माझ्या ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. मी आता खेड बसस्थानकला उतरले मच्छी घेण्यासाठी. मी आता इथे मच्छी मार्केटला आले. हे मळ्याचे मासे आहेत. ह्याला काय बोलतात?
कालचाडू पालू.
कालचाडू, कालू.
हे तिकडे दोनशे वाले आहे, ते चारशे वाले आहे.
चारशे वाले.
हे चारशे.
हे चारशे रुपये मळ्याचे मासे. आणि हे काय हो, खवळी आहेत की काय? मरेल खवली कशा?
अहो, सगळे दोनशे द्या, दीड किलोच्या.
होय का? आता आपण समुद्राचे मासे बघूया. ते मळ्याचे मासे होते. हे बघा, पापलेट, सुरमई, धोंबा, बांगडा, सर्व मच्छी आहे. कशी हो मच्छी ताई?
काय पाहिजे?
सांगा तरी काय किमती आहेत. अरे खेकडे पण आहेत तुमच्याकडे.
व्हाईट आहे, खेकडे आहेत, सौंदार आहे, कोलंबी आहे, मोठी आहे, लहान आहे.
कोलबी पण मोठे मोठे आहेत. कसे कसे?
काय पाहिजे काय?
आम्हाला किमती सांगा.
ही दोनशेला वाटा, ही शंभरला वाटा, हे दोन वाटे पाचशेला, हे शंभरला, हे शंभरला, खेकडा दोनशेला, बोंबील शंभरला.
पाचशेला? हा हा. दोनशेला. बोंबील शंभर.
हा, बारीक आहे पण चांगले.
बोंबील बारीक आहेत ना? चांगले आहेत का?
सौंदारा दोनशेला,
हां हां. पापलेट कसा?
हा पाचशेला, पाच आहे.
पाच पाचशेला. हां हा बघा मच्छी मग. अरे पापलेट मोठी आहेत. हलवा सुरमई पण आहे. सुरमई कशी हो? करली सुरमई कशी?
काय घेताय? कुठली पाहिजे? घ्यायची वाली आहे.
तीनशेवाली.
ही जो ही अं, ही जोडी लावली आहे सहाशेला मोठ्यावाली.
हां.
बोल, ही तीन लावले तीनशेला.
आणि ही करली? करली कशी?
करली दोनशेला एक आहे, पण मोठा पीस आहे बघ.
हम्म. काय हो मच्छी कसली आहे ही? मुशी ना?
एवढी मोठी सुरमई चारशे चारशे रुपयानी तिथे किंमत गेला सुरमईची, डायरेक्ट कोलबी घेतला त्याने.
हा आमचा खेडचा मच्छी बाजार. आता ह्या कुठून, तुम्ही कुठून आलात आहे? हरणे? हरण्याची मच्छी येईल. हो आजी, काय खेकडे आणलात आहे आई? हो आजी सांगतील तर घेतो ना. खेकडे कसे आहे?
घेतला दोनशेला.
दोनशेला. मोठे आहेत खेकडे, एक नंबर.
हे वागलाय.
वागलाय?
हा, एक नंबर.
एक नंबर वागला.
हा, बांगरा, मांदेली, ढोमा, पापलेट, सुरमई.
पहिल्यांदाच बघितली ही वागला मच्छी.
वागलाय वागला.
होय काय?
हे बोंबील आहेत, ही मांदेली आहेत.
हा मांदेली. हा मच्छी विकायला इथे बसलेले आहेत आणि मच्छी विकत घेऊन लोक इथे मच्छी साफ करायला येतात.
सुट्टे द्या.
हे बघा, आता तो ताई कोलबी साफ करतायत. हे इकडे बोंबील कापतायत.
अजून दहा द्या.
तुमचं पण काढू. तुम्ही कसली मच्छी घेतलात? सुरमई घेतलात काय? <laughs> किती? पाचशे रुपये दोन. वा. <laughs> ए इकडे बघा, इकडे बघा. <laughs> हे मामा कोलबी साफ करतायत. काय नाही, मा- मांदिली साफ करतायत, कापून देतायत या. ही आमची जगबुडी नदी आणि ह्या जगबुडी नदीच्याच बाजूला हे मटण मार्केट त्या साईडला आहे ते बघा. आणि हे इथं मच्छी मार्केट आहे, बाजूलाच आहे नदीच्या. माणूस पाण्यात चालत चाललाय, एवढं पाणी कमी आहे वाटतं. मासे पकडायला चाललाय ते बघा, गल घालतोय माशांसाठी. दिसतोय तुम्हाला माणूस तो? हे बघा, गल टाकायला गेलाय माशांसाठी. दादा, इथे मच्छीवाली अं, किती वाजता येईल आता?
अकरा वाजता येणार.
हम्म.
अकरा वाजता बरोबर अकराला येणार.
कुठून येतात त्या?
हा, त्या बुरुंडीच बुरुंडी बुरुंडी.
हा, मच्छी कशी असते?
चांगली, एक नंबर.
हम्म.
हा, छान, चांगलंच आहे म्हणून तर मी थांबलोय.
हा,
हो, त्यांची वाट बघत थांबलोय. अकरा वाजता येतेच ना.
ताजी मच्छी असते ना ती?
हो, ताज्या ताज्या.
सकाळी किती वाजता पकडतात ते?
ते रात्री अं, पहाटे पहाटे येतात ते. पहाटे हा चार वाजता येतात आणि सकाळी मग आठला तिथनं भरतात ते आणि मग इथे येतात.
चार वाजता.
अं, आठला म्हणजे अकराला इथं टच होतं खेडला.
हो काय? मग बुरुंडीला चार वाजता ती मच्छी उचलतात तिथनं मच्छी मार्केटमधून, बाजारमधून.
हा, उचलतात ते. हो, येस, हो, ताजा आणि एकदम एकदम ताजा, फ्रेश.
ताजी मच्छी. होय, ती आता घेऊन येतील ना?
हो हो. मी का हो हो, आता येतील आता.
मी पण त्याच गाडीची वाट पाहते.
हो, मी पण वाट बघलो त्या गाडीची.
ह्या मच्छी मार्केटच्या बाजूलाच इथं लाकडांची गिरणी आहे, लाकडं वगैरे कापतात. आता ते लाकडं बघा बारीक बारीक भरतायत गाडीमध्ये. काय
मी वेर आपलं रेल्वे स्टेशन,
ते नाही, तुम्ही कुठच्या गावचे?
कोल्हापूर.
कोल्हापूरचे तुम्ही?
मग हो,
हो काय? <laughs> चाळीस वर्ष झाली इथे येऊन.
चाळीस वर्ष सर्व्हिस झाली इथं सर्व्हिस.
हां. आणि कोकणची माणसं काय म्हणाल होतात?
खूप चांगली.
खूप चांगली.
मला जावंसं वाटत नाही तिकडे,
कोल्हापूरला जाऊच नाही वाटत तुम्हाला?
करमत नाही मला तिकडे.
<laughs> हां,
अहो काय माहित आहे, इथं आयुष्य साहित्य गेलो.
होय. आणि ना ते घाटावरची जी माणसं येतात ना, काय काय जण असे गाड्या घेऊन माल विकायला, ते पण मला बोलले की अं, कोकणची माणसं खूप चांगली आहे, साधी भोळी वगैरे.
हो हो, काय काय म्हणजे नव्वद काय काय म्हणजे नव्वद टक्के लोक, तुम्हाला सांगायचं खरं म्हणजे अभिमान मी सांगतो, कोकणातली माणसं लय भारी, एक नंबर.
लय भारी ना, एक नंबर.
नाही खरोखर वहिनी, खरं मी लबाड बोलत नाही, म्हणून मला जावंसं वाटेना कोल्हापूर.
<laughs> होय ना?
हो, मॅडममुळे मला जायला लागलं.
होय काय?
मग काय.
हो मामा, ही कसली मच्छी? हा, तांबूळची. खवले केवढे मोठे आहेत ना, मच्छी पण मोठी आहे. मामा ही मच्छी आता कापतायत, मोठा आहे मासा.
फिरून दाबो
खंडा मारा खंडा.
खणा मारू.
तांबूशी.
बस, पिशवी घे, पिशवी घेते.
पीस चांगले मोठे मोठे आहेत ना, मोठा घेतलात म्हणून. हा तुम्ही घेतले? मी कधी खाल्ले नाही मच्छी. हा हा पापलेटपेक्षा भारी. काय बोलताय? महाग पण तरी कधी कशी पडली? बोरोंडीची ताजी मच्छी घेण्यासाठी एक गिऱ्हाईक थांबलेले आहेत, अजून आली नाही गाडी, एक तास झाला. मी साडे दहा वाजता आली होती, आता साडे अकरा वाजलेत. मच्छीची गाडी ही आता आली, ही बघा बोरोंडीची ताजी मच्छी. आता ही गाडी रिक्षाने आल्या ती आई, नेहमी त्या टेम्पोने येतात, आज त्यांची रिक्षा आली मच्छी घेऊन. सर्व माणसं वाट बघून थांबली, आता त्यांच्या चेहऱ्यावर बघा खुशी आली, गाडी आली तशी. ही बघा मच्छी भरून आली गाडी, ताजी मच्छी ना बोरोंडीची.
हम्म, ताजी मच्छी बोरवंडीची. हो.
हम्म एक तास थांबलेलो ताजी मच्छीसाठी. बघा बी माणसं थांबलेत किती जण. आता सगळ्यांची प्रतीक्षा थांबलेली आहे, संपले, बरं झालं.
ताजी मच्छी.
आता मच्छीची गाडी आली, ते मच्छी उतरतायत.
रिक्षा थांबले.
हे बघा
होय.
तर हे मच्छी टेबलावर लावतील, त्यानंतर गिरायकना देऊन टाकतील.
त्याला दिसत नाही. त्यालाची गाडी दुसरी मागणी येत असलं.
हा, व्हिडिओ कॉल नाही, व्हिडिओ आहे. हा,
एकच मिनिट जरा बाजू
करलीची मच्छी मोठी आहे ना?
जरा बाजूला व्हा, आता तुमच्या लागेल.
मग इकडे तो
दे दे, अडीचशे रुपये दिले मी, जा चल.
पापलेट मोठे आहेत. कसे हो पापलेट? हा, हे बघा मच्छी सुरमईची पंधराशे रुपये, मोठी आहे.
तू जरा जीवाला शांत.
हो ताई, मला द्या कोलबी द्या. कोलबी कसा वाटा? ताई मला कोलबी द्या, कोलबी द्या.
तुम्हाला पापड्या किती द्याव?
पापलेट केवढा मोठा आहे ना?
शोधू नको इथं.
नाही, एवढं मी एकटाच आहे.
मच्छी काय बांगडे खात नाही.
किती? किती?
सातशे द्या, मोठा आहे तो. मी आठशे रुपये सातशे दिले तुम्हाला. नाही, टप फुटलं वाटते आपलं.
कोलबी द्या, कोलबी मला द्या. कसा वाटा हो ताई?
बाबा बाराशेला देऊ तुला.
बाय ए किती
सगळ्यांना देणार.
ए पिशवी दे ताई, दोन दोन पिशव्या दे ताई.
एवढी स्वस्त सुरमई नाही आहे. सातशे सातशे नाही, तो बोलते सहाशे रुपयाला.
पिशव्या.
ना कोलबी द्या ना, द्या आधी मला कोलबी.
दरीचे दोनशे रुपयातला ही एवढी.
आता पावणे बारा वाजलेत. कोलबीची मच्छी मी घेतली. कोलबी आता मुलग्याला माझ्या कोलबीच आवडते, दुसरी मच्छी जास्त करून तो काय खायत नाही. पाऊण तास झाला, पाऊण तासानंतर आता पावणे बारा वाजलेत, म्हणजे मी काहीतरी साडे दहा वाजता आली. आता मला ही मच्छी मी घेतले कोलबी, आता ही मच्छी जाऊन बनवणार. चला तर मग बाय. मी तुम्हाला माझं मच्छी मार्केट वगैरे दाखवलं. Bye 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 bye.